नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
अण्णाभाऊ साठेनगर परिसरात अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी मोठी कारवाई करत चौघांवर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्याकडून गुटखा व वाहन असा एकूण एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करून समूळ नष्ट करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिल्यानंतर पूर्ण जिल्हाभर विविध पथके तैनात करून पोलीस प्रशासनाने कारवाईचा धडाका सुरू केला आहे. तर त्या अनुषंगाने पहाटेच्या सुमारास हातकणंगले पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी रात्रगस्त घालत असताना हद्दीतील रुई येथील अण्णाभाऊ साठे नगर परिसरात पोलिसांना एम एच एक्कावन्न सी झिरो सहा सत्तेचाळीस या क्रमांकाचा संशयित टेम्पो दिसून आला. त्यावेळी कसून चौकशी करत टेम्पोची तपासणी केली असता यामध्ये केसरयुक्त विमल पान मसाला व तंबाखू असे मानवी आरोग्यास अपायकारक पदार्थ सापडले. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी यासीन दस्तगीर जमादार वय वर्षे एकोणतीस राहणार संग्राम चौक इचलकरंजी, अविनाश वडगावे राहणार रुई तालुका हातकणंगले, अनिकेत मांगलेकर राहणार इचलकरंजी व टेम्पो मालक प्रमोद पाटील राहणार इचलकरंजी या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, एकशे बहात्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे तेवीस तसेच अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम एकोणसाठ अंतर्गत गुन्हा दाखल करून ताब्यात घेण्यात आले आहे. तर त्यांच्याकडून टेम्पो व गुटखा असा एकूण एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने, पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस हवालदार मच्छिंद्र पट्टेकर, गणेश खर्जे, प्रशांत पोवार, पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल जाधव चालक तसेच होमगार्ड कर्मचारी मुजावर बाणेदार कोळी सौदे यांच्या पथकाने केली.